नमस्कार, आपण ऐकत आहात पर्यावरण, निसर्गाशी जोडणारं एक सुंदर व्यासपीठ. Open Charchaच्या या पॉडकास्टमध्ये मी तेजस्विनी कानोडे आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पृथ्वीचं आरोग्य तसेच हवामानातील बदल, हवा, पाणी, वृक्ष तसेच माती याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत चर्चेसाठी आज उपस्थित आहेत एक तरुण, जे नेहमीच पर्यावरणासाठी सतर्क असतात. त्यांच्यासारख्या अनेक तरुणांना ते एकत्र करून पर्यावरणाची काळजी, पर्यावरणाचं संवर्धन कशा प्रकारे घेता येईल यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात. अशा तरुणाशी आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार महेंद्र.
नमस्कार.
सर्वात प्रथम तुम्हाला पर्यावरणाचं महत्त्व केव्हा समजलं?
पर्यावरणाचं महत्त्व समजणं म्हणजे ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये जायचो त्यावेळेस एक वेगळीच अनुभूती किंवा ह्या गोष्टी होत्या त्या आमच्यामध्ये सरांनी रुजवल्या.
हं.
जसं की मी आत्तापर्यंत जी झाडं लावली, मग ती फांद्यांपासून कट केलेली, नुसतं ते फांदी लावणं असेल, तर माझ्या असा झाडे आहेत की ती मेलेली आहेत.
अरे बापरे!
आणि मग ते कुठेतरी माझ्यावरती प्रेम करतात, तर कुठेतरी मी त्यांच्यावरती प्रेम करावं अशी भावना माझ्या अंतःकरणातनं आली आणि क्वचितच मरतात. आता मी साधं तुळशीचं रोप जरी कुठे असं उपटून लावलं तर ते मरतच नाही. तर मग ह्या अशा गोष्टी असतील. काही लोकं म्हणतात की आम्ही झाडं लावल्याच्या नंतर जगत नाही किंवा हे नाही. पण मग कुठेतरी ते एक चांगली भावना माझ्या मनात आहे आणि निश्चितच आपण ज्यावेळेस जास्त ऊन असतं किंवा त्या उन्हातनं प्रवास केला तर आपण सावली शोधायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
आणि त्या सावलीला जाऊन बसल्याच्या नंतर जी काही त्या ठिकाणचं थंड वातावरण असेल, वारा असेल त्या ठिकाणी, तर हे निश्चितच मनाला एक वेगळं अनुभूती किंवा मन प्रसन्न करणारं ते वातावरण असतं. तर त्यांच्या सानिध्यात गेल्याच्या नंतर माणूस नक्कीच प्रसन्न होतो. तर ते एक अचानक जोडलं गेलेलं एक कनेक्शन आहे निसर्गासोबत.
एकंदरीत आत्तापर्यंत तुम्ही किती झाडं लावली?
मी काही जे कार्यक्रम साजरे करत असतो त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल किंवा महात्मा गांधींची जयंती असेल किंवा अशा काही वेगळ्या महापुरुषांच्या जयंत्या असल्या तर त्या निमित्ताने आम्ही वृक्षारोपण करत असतो. किंवा माझ्याकडे मी स्वतः माझ्या शेतामध्ये अनेक प्रकारची झाडं लावलेली आहेत. त्यामध्ये साग आहेत. मी ही जी सागाची रोपं तयार केली ही स्वतः निसर्गाच्या सानिध्यात जाऊन त्यांचे बी कलेक्ट केले, म्हणजे गोळा केले आणि ते स्वतः मी मातीमध्ये लावून जे ग्लास असतात ना जत्रेमध्ये, जत्रेमध्ये नाही म्हणजे असं गावामध्ये एखादा कार्यक्रम असला, सप्ताह वगैरे, तर ते ग्लास हां, ते त्याच्यातले मी 50-60 ग्लास गोळा करून आणायचे, त्याला छिद्र पाडायची आणि मग त्याच्यात माती भरायची आणि त्या बिया त्याच्यात लावायच्या आणि त्याच्यातनं ते हुंडी तयार करायची.
हो. वेस्ट केलेले ग्लास. अतिशय छान.
अशा मी 200 हुंड्या लॉकडाऊनच्या काळामध्ये तयार केल्या होत्या आणि तिथनं माझी खूपच जास्त म्हणजे अशी हे निसर्गाशी एक जोडण्याची एक हां, हां, तिथनं लॉकडाऊनमध्ये, कारण काही उद्योगच नव्हता ना लॉकडाऊनमध्ये.
म्हणजे तुमचं निसर्गाशी नातं जोडलं गेलं.
तर तिथनं खरं तर मी निसर्गाशी जोडलो गेलो आणि मग असे कार्यक्रम करायचे ठरले तर आपण नर्सरीत गेलो, तर कुठेतरी आपल्याला पैसे लागतात झाडे खरेदी करण्यासाठी. पण माझ्याकडे इकडे जयंतीही होती, तिला खर्चही येत नाही आहे आणि मग त्यामधनं मला खरं तर हे योजना, हां, कल्पना सुचली.
बरोबर. कल्पना सुचली म्हणजे.
तर हे निसर्गाशी जोडल्यामुळंच झालं शक्य मला.
अगदी छान. एकंदरीत पर्यावरण संवर्धनासाठी ग्रामीण भागामध्ये किंवा इतर समाजामध्ये कुठल्या उपाययोजना करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
निश्चितच, कारण आज जर आपण पाहिलं तर कारखाने असतील, रस्ते असतील, याच्यासाठी जंगलांची तोड केली जाते आणि आपण आपल्याला निसर्ग, पर्यावरण म्हणजे नुसतं झाडे नाही आहेत, तर त्यामध्ये अनेक सारे घटक आहेत.
अगदी बरोबर.
परंतु त्याच्यातला कुठेतरी झाडं किंवा वृक्ष ही एक अशी संकल्पना आहे की तुमचा जो श्वास आहे पर्यावरणामधला, पर्यावरणाला कंट्रोल करायचा, हां, संतुलन करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा झाडं मदत करतात.
तापमान संतुलन करण्यासाठी.
आणि ज्या तुमच्या गाड्या पळतात रस्त्यानी, तर हा जो कार्बन डायऑक्साईड, सल्फर जो काही बाहेर पडतो, तर वडाची झाडं जी आहेत, तर रस्त्याच्या कडेने आपण जर जुन्या काळात पाहिलं तर रस्त्याच्या दुतर्फा साईडनी वडाची झाडं होती. तर ही लावण्याच्या मागचं कारणच ते होतं. तर मग आज आपल्याला ती रस्त्याच्या कडेने कुठंच दिसत नाहीये. तर कुठेतरी रस्त्याच्या कडेला जी झाडं आहेत त्यांचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. किंवा ज्यावेळेस रस्ते होतात तर ह्या रस्त्याच्या कडेने ही झाडं लावली जाणं खूप गरजेचं आहे. कारण आज वाहनांची संख्या वाढत आहे, त्याच्यातनं बाहेर पडणारा धूर वाढत आहे, प्रदूषण वाढत आहे, हवेचं प्रदूषण, माती प्रदूषण असेल किंवा पाऊस वेळेवर न पडणं असेल, तर याची कारणं खरं तर कुठेतरी मला असं वाटतं की ही वृक्षांची तोड होत आहे, कुठेतरी वनांची संख्या कमी होत आहे, तर याच्यामुळंच निश्चितच हा बदल आपल्याला जाणवत आहे.
हा एकंदरीत झालेला बदल हा मनुष्यालाच त्रास देतो, मुक प्राण्यांना त्रास देतो असं.
हो. हो, नक्कीच. म्हणजे ही जी एक संस्था आहे, ही एक साखळी आहे की प्रत्येक सजीव हा प्रत्येकावरती डिपेंड आहे. जर उद्या ही आता सजीवांमध्ये वृक्ष पण सजीवच आहेत, हे डॉक्टर चंद्र बसू यांनी हे सिद्ध करून दिलेलं आहे सायन्सच्या माध्यमातून.
अगदी बरोबर.
तर निश्चितच तेही जर एक जीव आहे तर कुठेतरी ही साखळीचा एक बाजू जर कोलमडली तर पूर्ण जी सजीव सृष्टी आहे किंवा ती जी संस्था आहे ही संस्था पूर्णतः कोलमडते. आज काही सजीव असे आहेत, काही प्राणी असे आहेत की जे आज नामशेष झालेले आहेत, त्यांच्या प्रजाती नामशेष झालेल्या आहेत. मग डायनासॉर असतील, डोडोसारखा एक प्राणी असेल, आणि आत्ता मला वाटतं कुठला तरी एक गेंडा, त्याचीही प्रजाती कुठेतरी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. तर मग हे कुठेतरी आपल्याला येणाऱ्या पिढीला नुसतं आपल्याला मग चित्रामध्ये दाखवावं लागेल किंवा
बरोबर.
चॅनेल, न्यूज, यूट्यूबच्या माध्यमातूनच एक ॲनिमेशन का ची जी स्टोरी आहे अशा पद्धतीनेच दाखवावं लागेल.
म्हणजे आपण कधी डायनोसॉर बघितला नाही, जसं आपण फुटेजमध्ये बघतो, तसंच तुम्हाला असं म्हणायचं की हे प्राणी आपल्याला फुटेजमध्येच बघावं लागतील इन फ्युचर.
हां, नक्कीच.
मग यासाठी तुम्ही काही उपाययोजना करता का? जसे पर्यावरण संवर्धनासाठी तुम्ही उपाययोजना करत असतात, तसं प्राणी संवर्धनासाठी काही करता का उपाययोजना?
प्राणी संवर्धनाविषयी तर अजून आमचं तसं काही हे केलेलं नाही आम्ही, पण पर्यावरणाचा तो एक भाग आहे, तर तेही करणं खूप गरजेचं आहे. मग त्यामध्ये काही राखीव वनक्षेत्र असतील तर या ठिकाणी त्या प्राण्यांसाठी निश्चितच उपाययोजना करणं हे काळाची गरज आहे. कारण आपण आत्ता जर पाहिलं तर कुठेतरी कुठेतरी म्हणण्यापेक्षा पुण्यामध्ये राजीव गांधी नॅशनल पार्क असेल किंवा हैदराबादमध्ये पण नॅशनल पार्क आहेत, दिल्लीमध्ये ज्या ठिकाणी आहेत किंवा गुजरातमध्ये वंतारा अभयारण्य जे आहे. तुम्ही जर ह्या ठिकाणी एवढा खर्च करताय, आज ती कोल्हापूरची जी हत्तीनी होती, तुम्ही सांगताय का कुठेतरी त्यांचं जे काही त्या संवर्धन जे आहे ते तुम्ही ग्रामस्थ करू शकत नाही आहात, तर ते एका हत्तीनीला नेण्यासाठी तर जंगलामध्ये आज छत्तीसगडच्या याच्यामध्ये खूप हत्तींची संख्या होती, तर त्या ठिकाणचा तो व्हिडिओ आत्तामध्ये जंगल ज्यावेळेस काटले गेले त्यावेळेस समोर आले, तर त्या JCBनी कसं त्या हत्तीला इजा पोचवली ही घटना आपण यूट्यूबवरती पाहतोच.
हं.
तर मग तुम्ही निश्चितच यांच्याकडे ह्या जे राखीव वनक्षेत्र आहेत तर यांच्याकडे पण कुठेतरी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता जे प्राणी हिंसक नाही आहेत, हे प्राणी तर आपण माणसांच्या सानिध्यात असणं एक योग्य आहे, परंतु कुठेतरी बिबटे असतील किंवा जे हिंसक वृत्तीचे प्राणी आहेत यांना कुठेतरी राखीव वनक्षेत्र असतील, या राखीव वनक्षेत्रामध्ये एक विशिष्ट जागा हे करून त्या ठिकाणी त्यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे.
सानिध्यात असतातच नेहमी.
अगदी बरोबर. एकंदरीत असं म्हणतात की तरुण पर्यावरण वाचवू शकतो. तरुणांनी काय पाऊल उचलायला हवं की जेणेकरून पर्यावरणाचं संवर्धन होईल, तसेच या प्राण्यांचेही संवर्धन होईल?
निश्चितच, पण मला असं म्हणायचं की निश्चित तरुणांवरती ही जबाबदारी कुठेतरी सोपवण्यापेक्षा येणारी जी पिढी आहे, ही पिढी आणि जे काही लोक आहेत यांच्यामध्ये जनजागृती करणं गरजेचं आहे. कारण हे काम फक्त एक दोघांचं नाही आहे.
अगदी बरोबर.
नक्कीच. आणि म्हणून याविषयी जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. आणि कारण ज्यावेळेस तुम्ही पाहता तर निसर्ग असा भेदभाव करतच नाही कुठल्याच गोष्टीत. ज्या काही निसर्गतः उपलब्ध आहे त्याच्यावरती प्रत्येकाचा जर समान अधिकार आपण सांगतो, मग ते पाणी असेल किंवा जमीन असेल, हवा असेल, सूर्यप्रकाश असेल, याच्यावरती जर आपण समान हक्क सांगतो तर मग निश्चितच त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होऊ नये ही आपली प्रत्येकाचीच जबाबदारी आहे. परंतु कुठेतरी येणाऱ्या तरुण पिढीने याच्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे आणि तरुण पिढीला त्याच्याविषयी जाणीव असणं गरजेचं आहे. तर कुठेतरी तरुणांनी सण असतील, उत्सव असतील, या उत्सवाच्या माध्यमातनं कुठंतरी जनजागृती करणं गरजेचं आहे. मग गणेश उत्सव असेल, तुमचे गणेश उत्सव असेल तर कुठेतरी निसर्गपूरक हे फेस्टिवल साजरे करणं पण तितकंच गरजेचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही दुर्गापूजा म्हणजे नवरात्र उत्सव साजरा करता, गणपती उत्सव साजरा करता, तर ह्यामध्ये ज्या मूर्त्या बनवल्या जातात ह्या त्या POPच्या न बनवता कुठेतरी शाडूच्या मातीच्या मूर्त्या असणं गरजेचं आहे. कुठेतरी तुम्ही जे निर्माल्य त्यापासून निर्माण होतंय ते निर्माल्य तुम्ही नदीमध्ये न टाकता कुठेतरी ते पानं फुलं जे काही असतील तर ते कुठेतरी जमिनीमध्ये एक खड्डा घेऊन त्याच्यामध्ये गाडणं असेल, कारण त्यांनी नदीचंही प्रदूषण होणार नाही आणि पर्यावरणामध्ये ते कुठेतरी तुम्ही ज्यावेळेस त्याचं खत हार्वेस्टिंग करता तर ते खत तुम्हाला तुमच्या शेतीसाठी उपयुक्त होईल. पण तुम्ही ते कुठेतरी अंधश्रद्धेच्या ह्याच्यातनं लोकांना बाहेर काढणं पण गरजेचं आहे. कुठेतरी ती देवाची फुलं आहेत म्हणून ती नदीतच टाकली गेली पाहिजेत. आपण नदीला जर माता म्हणत असेल तर आपण आपल्या आईवरती घाण फेकणं पण कितपत योग्य आहे ना.
अगदी बरोबर.
तर ह्या कुठेतरी तरुणांनी पुढे येऊन ह्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. तुम्ही दिवाळीला फटाके वाजवता, परंतु त्याच्यातनं जे काही ध्वनी प्रदूषण, हवा प्रदूषण होतं हे योग्य नाही आहे ना. सिटीच्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी वृक्षांची संख्या खूप कमी आहे आणि त्या ठिकाणी जर दिवाळीच्या पिरियडमध्ये तुम्ही अनेक मोठ्या आवाजामध्ये फटांगडे वाजवता, या गोष्टी करता, तर त्याने अजूनच धुराचं प्रदूषण वाढतं.
नक्कीच.
आणि कुठेतरी तुम्ही पर्यावरणाशी संबंधित सुधारणा करण्याचा प्रयत्न करता, पण जर तुम्ही स्वतःच जर या माध्यमातनं जर ह्या गोष्टी करत असाल, तर मग निश्चितच आपण कुठेतरी एका वेगळ्या दिशेने किंवा आपल्याच आपण आयुष्याची कुठेतरी एक कुठेतरी कमी करत आहोत असं त्याच्यातून दिसतं.
वेगळ्या दिशेने जातोय. अगदी बरोबर. एकंदरीत तुम्ही पर्यावरण संवर्धनासाठी विविध उपक्रम करत असता आणि ज्यावेळेस ह्या उपक्रमासाठी तुम्ही अनेक तरुणांना एकत्र करण्यासाठी त्यांच्याकडे हा प्रस्ताव मांडता किंवा त्यांना विचारता, त्यावेळेस तुम्हाला खूप वेळा ते नकारत असतील किंवा फेटाळत असतील. त्यावेळेस तुमचं म्हणजे काय मानसिकता असते की थांबावं की पुढं पर्यावरण संरक्षण करावं, अजून काही उपाययोजना कराव्यात?
निश्चितच, कारण पर्यावरणाविषयी आपण म्हणजे प्रत्येकाला तितका अवेअरनेस आपण नाही आहे. म्हणजे जागृती त्यांच्यामध्ये करून देणं, ते महत्त्वाच्या गोष्टी पटवून देणं. निश्चितच आज आपण पाहिलं तर अनेक अशा ऑर्गनायझेशन आहेत की ज्या तिच्यासाठी काम करतायत. मग पाणी फाउंडेशन असेल, ही ऑर्गनायझेशन आत्ता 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 खूप फेमस झालेली आहे. आमिर खान वगैरे जे आहेत, तर याच्यामधनं निश्चितच समाजामध्ये खूप मोठे जागृती, जनजागृती करण्याचं काम होत आहे. परंतु ज्यावेळेस आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये फक्त नुसतं पावसाळ्यामध्ये फिरायला जातो, त्यावेळेस आपल्याला फक्त निसर्ग हवा असतो.
हं.
पण तो निसर्ग आपल्याला तेवढ्या पुरतंच हवा आहे का, हे कुठेतरी तरुणांनी स्वतःला हे प्रश्न विचारले पाहिजे. एन्जॉय म्हणून त्या गोष्टी करता, फटाके वाजवता, पण फटाके फटाके वाजून तेवढा पुरतं तेवढा तो आनंद तुम्हाला भेटतो. परंतु इथून मागे जर पाहिले, इथून मागची परिस्थिती जर पाहिली, तर त्या लोकांची दिवाळी साजरी करण्याची, आदिवासी पाड्यामध्ये जर गेलो, आदिवासी पाड्यांमध्ये दिवाळी साजरी करण्याची एक पद्धत वेगळी आहे. आपल्याकडे अनेक रिलिजन आहेत, ह्या रिलिजनमध्ये दिवाळी साजरी करण्याची अनेक पद्धती आहेत. आदिवासी समाजामध्ये वाघबारस ही निसर्गाशी पूर्णतः जोडलेली, म्हणजे ती वाघाची पूजा करतात. जे काही प्राणी आहेत, वन्यजीव आहेत, या वन्यजीवांची त्या ठिकाणी पूजा करतात. कुठेतरी त्यांना साकडं घालतात की हे वाघदेवा, तुमचे जे काही विनाहिंसक प्राणी आहेत, पाळीव प्राणी आहेत, ह्या पाळीव प्राण्यांना तू कुठलीही इजा पोचू नको किंवा आमचा जो समुदाय आहे ह्या समुदायाला कुठलीही इजा पोचू नको, याच्यासाठी ते कुठेतरी ते वाघबारस म्हणून साजरी केली जाते. पण आजच्या मॉडर्न युगामध्ये आपण जर ती पाहिली तर आजकाल ती एक वेगळ्याच पद्धतीने फॉलो केली जाते. मग त्यानंतर जी काही त्यानंतरची बलिप्रतिपदा असेल, तर ती बलिप्रतिपदा का साजरी केली जात होती? तर हा एक बळीराजा होता.
त्या बळीराजा आजही कुठेतरी बहिणीला वाटतं, जी भाऊबीज साजरी होते, तर या बहिणीला वाटत असतं की इडापिडा टळू दे आणि माझ्या बळीचं राज्य येऊ दे. म्हणजे त्या शेतकऱ्याचं, माझ्या भावाचं, तिचा भाऊ जो कष्टकरी आहे, तो शेतकरी आहे, तर त्याचं राज्य येऊ दे म्हणून. आणि तो निसर्गाशी जोडलेला आहे. जो बळीराजा आहे तो जर पाहिला तर तो पूर्णतः निसर्गाशी जोडलेला आहे. त्याची जी शेती आहे ती पूर्णतः निसर्गतः डिपेंड असलेली शेती आहे ती जर पाहिली तर. आणि त्यांनी तो निसर्ग त्यावेळेस संवर्धित केलेला आहे, म्हणून त्याला कुठल्याही निसर्गाचा ऱ्हास झालेला बघायला भेटत नाही. आज आपण पाहिलं तर कुठेतरी जंगलं कमी होत आहेत, म्हणून तापमान वाढते आणि तापमान वाढल्याच्यामुळे पाऊस होतोय. आज आपण मराठवाड्यातली परिस्थिती बघितली असेल, लातूर, सोलापूर या ठिकाणी आजही पाऊस पडतोय. आलेलं पीक शेतकऱ्याचं निघून गेलेलं आहे. तर याची परिस्थिती नेमका तीच आहे ना. तर मग कुठेतरी ह्या सण उत्सव आपण त्या कल्चरनुसार साजरे करणंही गरजेचं आहे. भले आपल्याला मॉडर्न युगामध्ये आपण चेंजेस झालं पाहिजेत, परंतु निसर्गाला इतक्या पटापट पण एवढे चेंजेस हवे नको आहेत. बदल हा काळाची गरज आहे निश्चितच, पण त्याच्यामध्ये बदल आणि एक आपण म्हणतो ना समतोल राखणं खूप गरजेचं आहे. शाश्वत विकास आणि तुमचा जो औद्योगिक विकास आहे ना, हा याचा समतोल राखणं पण तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतं.
अगदी छान. भविष्यामध्ये पर्यावरण संवर्धनासाठी तुम्ही असे काही उपक्रम आयोजित केलेले आहेत का जे तुम्ही भविष्यात करणार आहात?
नगरपालिकेच्या एरियामध्ये ज्यावेळेस बघाल तर कचऱ्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला बघायला मिळेल. आज मनपाच्या त्या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर त्या मनपाच्या रस्त्याच्या कडेने, खूप म्हणजे असं हे आहे.
जसे की बाजूलाच, हां, रस्त्याच्या कडेलाच.
मनपाच्याच त्या ठिकाणी नाही तर तुम्ही असं पाहिलं तर त्या नदीची अवस्था त्या ठिकाणी काय आहे, तर कुठेतरी महानगरपालिकेने सुद्धा याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये काहीतरी उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. कारण आरोग्याच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. तर निश्चितच आम्ही त्याच्यावरती जनजागृती करण्याचं काम तरुणांच्या माध्यमातून असेल किंवा आमच्यासोबत येणाऱ्या ऑर्गनायझेशन असतील किंवा आम्हाला ज्या कॉलेजमधनं आम्ही आता शिकतो आहोत तर या विद्यार्थ्यांशी संवाद होऊन जर त्यांनी आम्हाला मदत केली तर आम्ही निश्चितच यासाठी प्रयत्न करू.